मंडळी नमस्कार, Shardul Tech या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आपण पाहिलं असेल अलीकडे चालू असलेल्या बऱ्याचशा न्यूजमध्ये असं दाखवण्यात येत आहे की येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये 2100 रुपयेचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा आपल्याला मिळणार आहे किंवा नाही याबाबत बरेच संभ्रम मित्रांनो होत आहेत. त्याच्यामध्ये आता एक नवीन वेबसाईट मित्रांनो तयार करण्यात आलेली आहे. या वेबसाईटद्वारे आपण आपल्या बेनिफिशरी स्टेटस पाहू शकतो. याच्यामध्ये आपण येणारा हप्ता आपल्याला मिळणार आहे की नाही हे आपल्या या वेबसाईटवरून चेक करू शकतोय. त्याची वेबसाईट मित्रांनो अशा पद्धतीची आहे, test MMMLBY.mahaITGOV.in या पद्धतीने या वेबसाईटवरती लॉग इन करून आपण आपल्या लॉग इनद्वारे लॉग इन करून या ठिकाणी आपलं बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकतोय. तुम्ही या ठिकाणी पाहत असाल लॉग इनच्या ठिकाणी युजरनेम आणि पासवर्ड विचारत आहे. त्या ठिकाणी आपल्याला काही करायचं नाही आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर बेनिफिशरी स्टेटस रेड कलरमध्ये जो तुम्हाला कॉलम दाखवतोय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. सर्च बायमध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर असे दोन ऑप्शन आहेत. तुम्हाला जर तुमचा लाडकी बहीण योजना ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेस जो रजिस्ट्रेशन नंबर मिळाला असेल तो तुम्ही टाकू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर देखील या ठिकाणी सबमिट करू शकताय. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर सबमिट करायचा आहे आणि खालील कॅप्चा टाकून गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP submit करून तुम्हाला तुमचा स्टेटस चेक करावा लागेल. परंतु मित्रांनो तुम्ही आत्ता पाहिला असेल तर इनव्हॅलिड मोबाईल नंबर किंवा एरर दाखवत आहे. त्याच्यामध्ये एक अशी माहिती देण्यात आलेली आहे की पोर्टलचं अजून काम सुरू असल्यामुळे आत्ता तरी पोर्टल हे सुरळीत पद्धतीने चालू नाही आहे. त्याच्यामध्ये काही थोडेफार अपडेट आणि बदल करण्यात येत आहे. ते त्या पद्धतीचा बदल झाल्यानंतर हे पोर्टल तुम्हाला सुरळीत पाहायला मिळेल आणि तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने आपला बेनिफिट स्टेटस किंवा या वेबसाईटवरती पाहू शकताय. त्याबाबत जी काय अपडेट मिळेल ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो आपल्या YouTube channel Shardul Tech subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.